नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हे केवळ सांस्कृतिकदृष्ट्या समृद्ध नाही तर आर्थिकदृष्ट्याही खूप पुढे आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील टॉप फाईव्ह श्रीमंत माणसाची यशोगाथा पाहणार आहोत. यश कसं मिळवलं आणि समाजासाठी त्यांनी काय केलं हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर एक, मुकेश अंबानी. पहिल्या क्रमांकावर आहे जगातील श्रीमंत व्यक्तीपैकी एक मुकेश अंबानी. त्यांची संपत्ती शंभर अब्ज डॉलर आहे. ते रिलायन्स इंडस्ट्रीचे प्रमुख आहेत. जिओच्या माध्यमातून त्यांनी भारतात डिजिटल क्रांती घडवली. त्यांचं अँटेलिया हे जगातील सर्वात महागडं घर आहे. मेहनत आणि दूरदृष्टीच्या जोरावर त्यांनी यशाचं शिखर गाठलं आहे. दुसऱ्या स्थानावर आहेत कोटक महिंद्रा बँकचे संस्थापक उदय कोटक. त्यांची संपत्ती चौदा अब्ज डॉलर इतकी आहे. त्यांनी छोट्या फायनान्स कंपनीतून सुरुवात करून आज देशातील अग्रगण्य बँक उभी केली आहे. त्यांची साधी जीवनशैली आणि दूरदृष्टी यामुळे ते यशस्वी झाले. नंबर तीन, रतन टाटा. तिसऱ्या क्रमांकावर आहेत टाटा ग्रुपचे मार्गदर्शक रतन टाटा. त्यांची संपत्तीपेक्षा त्यांचे समाजकार्य मोठं आहे. ते फक्त उद्योजक नाहीत तर लाखो लोकांच्या जीवनात बदल घडवणारे समाजसुधारक देखील आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली टाटा ग्रुप जगभर पसरला आहे. नंबर चार, दिलीप सांघवी. चौथ्या क्रमांकावर आहेत दिलीप सांघवी, सन फार्मास्युटिकलचे संस्थापक. त्यांची संपत्ती पंधरा अब्ज डॉलर इतकी आहे. त्यांनी छोट्या व्यवसायापासून सुरुवात केली आणि सन फार्माला जगातील टॉप फार्मा कंपन्यांमध्ये स्थान मिळवून दिलं. मेहनतीच्या जोरावर त्यांची ग्लोबल मार्केटमध्ये आपली छाप सोडलेली आहे. नंबर पाच, पंकज पटेल. पाचव्या क्रमांकावर आहेत पंकज पटेल, सायडस कॅडिला कंपनीचे प्रमुख. त्यांची संपत्ती सात पॉईंट पाच अब्ज. त्यांनी भारतीय फार्मा इंडस्ट्रीला जागतिक स्तरावर नेलं. कोरोनाच्या काळात त्यांनी खूप मोठं योगदान दिलं. त्यांच्या योगदानामुळे ते लोकांच्या आरोग्याशी जोडले गेले आहेत. तर मित्रांनो, हे होते महाराष्ट्रातील पाच श्रीमंत व्यक्ती ज्यांनी दाखवून दिले आहे की मेहनत, चिकाटी आणि दूरदृष्टीने कोणतंही स्वप्न पूर्ण करता येतं. तुम्हाला यापैकी कोणती व्यक्ती सर्वात प्रेरणादायक वाटते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आमचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुढच्या व्हिडिओत भेटूया.